नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत पायनॅपल शिरा म्हणजेच अननसाचा शिरा. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर माझ्या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपल्याला अननसाचा शिरा बनवायचा आहे, त्यासाठी मी अननस घेतला आहे, अर्धा वाटी रवा घेतला आहे, घी लागणार आहे 5 ते 6 चमचे घेतले आहे आणि ड्रायफ्रूटचा कूट घेतला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अर्धे अर्धे तुकडे करून पण ड्रायफ्रूट टाकू शकता. आणि साखर घेतली आहे मी 1 छोटी वाटी. अननस मी आता अर्ध कापून घेतलेला आहे, आता अर्धच वापरणार आहे मी शिरा बनवण्यासाठी. हे वरचं जे नरम नरम असतं ते ना मी आतमध्ये असं टाकण्यासाठी घेतलं आहे शिऱ्यामध्ये, आणि हे आतला गर असतो तो मी मिक्सरला लावून जाडसर घेणार आहे. पायनॅपल शिरा बनवण्यासाठी आपल्याला पहिला रवा भाजून घ्यावा लागणार आहे. त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती पॅन गरम करत ठेवलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता हे 4 चमचे घी टाकून घ्यायचं आहे. तर रवा ओतून घेते. रवा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. हा बघा, रवा मस्त असा भाजलेला आहे. शिरा बनवण्यासाठी तुम्ही रवा मस्त असा भाजला पाहिजे, कच्चा राहिला नाही पाहिजे, मग तो फुलतो व्यवस्थित. हा बघा, आता आपण हा एका भांड्यामध्ये काढून घेऊ डिशमध्ये. रवा भाजून एका डिशमध्ये काढून घेतला आणि त्याच पॅनमध्ये मी आता अर्धी वाटी रवा घेतलेला, त्यासाठी मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणी आपल्याला गरम व्हायला द्यायचं आहे. पाणी गरम झालं आहे. आता आपण हे अननसाचे तुकडे करून घेतलेत बारीक, ते पण टाकून घेऊयात. आणि ही मिक्सरला लावून पेस्ट बनवून घेतली अननसाची, ती पण टाकूया. आणि साखर टाकून घेऊ. या चमच्याच्याच मापाने मी 6 चमचे घेतली आहे. थोडीशी ठेवून देते 1 चमचाभर. अननस पण गोड आहे, त्यामुळे साखरेचं प्रमाण तुम्हाला ज्या प्रमाणात हवं त्या प्रमाणात तुम्ही साखर टाकू शकता. आता याला 2 मिनटं उकळी यायला द्यायचं आहे. घी राहिलं हे 2 चमचाभर, ते पण आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊ. जरासं मीठ पण टाकूया. कोणताही गोड पदार्थ बनवतो ना त्याच्यामध्ये मीठ टाकलं तर चव अजून वाढते त्याची. आता आपल्याला याच्यामध्ये रवा भाजून घेतलाय तो पण टाकून घेऊ.
गॅस स्लो करायचा आहे आता. आणि ड्रायफ्रूट घेतले आहे ते पावडर, तुम्ही ड्रायफ्रूटचे तुकडे पण टाकू शकता.
मुलं जर ड्रायफ्रूट खात नसतील तर तुम्ही अशा प्रकारे पण ड्रायफ्रूट पावडर टाकू शकता, मुलं आवडीने खातील.
पायनॅपल शिरा खायला पण छान टेस्टी लागतो. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा एकदा. आणि माझ्या रेसिपी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. गॅस स्लो करायचा आहे आणि याच्यावर 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. मस्त असा रवा फुललेला आहे बघा बनवून पायनॅपल शिरा. मस्त असा आपला पायनॅपल शिरा बनवून तयार आहे. मी आता गॅस बंद करते आहे. हे बघा.
मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार आहे, त्यासाठी आपल्याला नैवेद्य तयार करायचा आहे. त्यासाठी मी एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये आतमध्ये पहिले काजू टाकून घेतले आहेत आणि बदाम. त्याच्यावरती आता हे दाबून व्यवस्थित पायनॅपल शिरा भरायचा आहे आतमध्ये. आणि पानामध्ये असा त्याला पलटी करायचा आहे. बघा मस्त असा आपला पायनॅपल शिरा बनवून तयार आहे. तुम्ही पण नक्की बनवून बघा. आणि कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.